उघड्या चेंबरमध्ये पडल्यानं चिमुकलीचा मृत्यू झालाय. नागपुरातील भांडवाडी परिसरातील ही घटना आहे. देवांशी साहू असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. घरातील उघड्या चेंबरमध्ये पडल्यानं अठरा महिन्याच्या चिमुकलीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना नागपूरमध्ये उघडकीस आलेली आहे. नागपुरातील भांडवाडी परिसरातील ही घटना आहे. देवांशी श्याम साहू असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. देवांशी खेळत असताना चेंबरचं झाकण उघडं असल्यानं त्यामध्ये पडली आणि त्यामध्येच त्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. बेशुद्ध अवस्थेमध्ये तिला रुग्णालयामध्ये दाखल केलेलं असतानाच सायंकाळी उपचारादरम्यान तिचा मृत्यू झालेला आहे. साहू कुटुंब हे बांधकाम मजूर असून कामाच्या निमित्तानं नागपूरमध्ये आल्याची माहिती कळती आहे. याआधी देखील अशाच पद्धतीनं चिमुकल्याचा जीव चेंबरमध्ये पडून गेला होता. त्यामुळे पालकांनी सतर्क राहण्याची आवश्यकता सध्या व्यक्त केली जाते आहे. तेजस मोहतुरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. तेजस, कधीची घटना आहे, काय नेमकं घडलेलं आहे आणि जे कामगार आलेले आहेत त्यांची पार्श्वभूमी नेमकी या सगळ्याबाबत काय आहे?
नक्कीच मन हेलून टाकणारी घटना तेजस नागपुरात काल दुपारच्या सुमारास घडली. बघितलं असेल तर घरातील उघड्यावर चेंबरमध्ये पडलेल्या अठरा महिन्यात चिमुकल्याचा मृत्यू झाली आणि हृदय खळखळाटी घटना आहे. नागपुरातील भांडेपरी भांडेवाडी परिसरातील घटना आहे. देव्यांशी श्यामचा असे मृतक मुलीचे नाव आहे. देव्यांशी ही खेळत असताना चेंबरमध्ये झाकण उघड असले त्यात ती पडली आणि जर बघितलं असेल तर चेंबरमध्ये पडले असताना लक्षात येताच तिला बाहेर काढून रुग्णालयात नेण्यात आलं. तात्काळ त्यावेळेस ती बेशुद्ध अवस्थेत होती, मात्र रुग्णालयात नेत असताना सायंकाळी तिच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला. साव कुटुंब हे बांधकाम मजूर असून ते या कामाच्या निमित्ताने नागपुरात असतात. हे मध्य प्रदेशातील आहेत अशा प्रकारची जी माहिती आहे ती समोर येत आहे. या याआधी देखील अशाच प्रकारची घटना नागपुरात घडली होती आणि जर बघितलं असेल तर चिमुकल्याचा जीव हा चेंबरमध्ये पडून गेला होता, त्यामुळे पालकांनी सतर्क राहण्याचे आवाहन सुद्धा आता करण्यात आलेले आहे. तेजस.
अगदी धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.